पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जालिंदर नगर या ठिकाणी आलेलो आहे. ही शाळा श्री वारे गुरुजींची शाळा जगातील ज्या 10 शाळा आहेत त्या 10 शाळामध्ये या शाळेची निवड झाली आहे. ही आपल्या देशासाठी अतिशय अभिमानाची अशी बाब आहे. सदरील शाळेला भेट देण्यासाठी राज्य व राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त संघटनेचे राज्याध्यक्ष तथा प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय श्री सुभाषरावजी जिरवणकर सर, शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष श्री श्रीरामजी महाजन सर आणि मी राज्य अपग्रेड मुख्याध्यापक महासंघाचा जिल्हाध्यक्ष गजानन पेदे या शाळेला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. आपण सुभाषरावजी या शाळेला भेट दिली तर आपल्याला काय वाटलं?
ही शाळा अतिशय, या शाळेमध्ये सुरुवातीला फक्त 3 विद्यार्थी होते आणि एक शिक्षक. या 3 विद्यार्थ्यापासून जवळजवळ आज या शाळेमध्ये 150 ते 160 पर्यंत विद्यार्थी या ठिकाणी आजूबाजूच्या वस्तीतून या ठिकाणी आले आहेत. आणि म्हणून एक आपल्या जिल्हा परिषदेच्या शिक्षकासाठी एक अभिमानाची अशी गोष्ट आहे की या शाळेमध्ये पहिली ते चौथी वर्ग असून जवळजवळ 150 विद्यार्थी 22 कौशल्याचं या ठिकाणी शिक्षण घेतात. ही आपल्या सर्व शिक्षकासाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि अशा प्रकारची एक नाविन्यपूर्ण शाळा या ठिकाणी पुणे जिल्ह्यात या आपल्याला पाहण्यासाठी मिळालेली आहे.
या शाळेमध्ये तुम्ही भेट दिल्यानंतर सर्व शाळेमध्ये कशा प्रकारचं अध्यापन चालते, विद्यार्थ्यांमध्ये कशा कशा प्रकारच्या आंतरक्रिया घडतात हे सर्व आपण बघितलेलं आहे. या शाळेमध्ये विविध प्रकारचे उपक्रम चालतात, तर आपल्याला काय वाटते की ह्या उपक्रमाविषयी?
या ठिकाणी जे उपक्रम सगळ्यात महत्त्वाचा जे आहे, या ठिकाणी विषय मित्र आहेत आणि विषय मित्र म्हणजे मोठ्या वर्गातील मुलं ही लहान वर्गातील मुलांना या ठिकाणी अध्यापन करतात. शिक्षकाचं काम फक्त 10%, विद्यार्थी हे 90% काम या ठिकाणी करतात. म्हणून शिक्षकाचा जो शिकवण्याचा आपण म्हणतो शिक्षकाला जास्त शिकवावं लागते, या ठिकाणी शिक्षकाला शिकवण्यापेक्षा या ठिकाणी विद्यार्थी स्वतः शिकतात, मोठे विद्यार्थी यांना मार्गदर्शन करतात. आणि या ठिकाणी अशा प्रकारचे 22 कौशल्ये विद्यार्थ्यांना जिल्हा परिषद शाळेत पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना शिकवले जातात. पहिल्या वर्गातले इंग्रजी विषय विद्यार्थी अतिशय चांगल्या प्रकारचे खडखड इंग्रजी वाचन करतात. हे एक आपल्या जिल्हा परिषदेच्या शाळेसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
सदरील शाळेमध्ये भाषा शिकत असताना विद्यार्थी मराठी, हिंदी आणि इंग्रजी या भाषेव्यतिरिक्त इतरही भाषा शिकतात, या संदर्भात आपल्याला काय म्हणता येईल?
कारण सरासरी आपल्या जिल्हा परिषद शाळेमध्ये 3च भाषा सरासरी शिकवल्या जातात. पहिली ते चौथीपर्यंत शक्यतो इंग्रजी आणि मराठी, परंतु या शाळेमधील जपानी, गुजराती अशा प्रकारच्या जवळजवळ 33, उर्दू अशा प्रकारच्या 33 भाषा या शाळेमध्ये विद्यार्थी शिकतात आणि पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एवढ्या भाषा येतात. ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आपल्या सर्व शिक्षकासाठी आणि जिल्हा परिषद शाळेसाठी आहे.
आदरणीय वारे गुरुजी अत्यंत तुमचे जवळचे मित्र आहे. वारे गुरुजींच्या कार्याविषयी आपण काय सांगू शकाल?
कारण वारे सरांचं काम हे जवळजवळ मी यापूर्वी 2021 पासून पाहत आहे आणि 2021मध्ये वारे सरांची माझी भेट झाली. त्यास वारे सरांनी वाबळेवाडी या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं होतं. पण चांगलं काम केल्यानंतर सुद्धा चांगलं काम करत असताना त्यांना जिल्हा परिषद शाळेतून निलंबित करण्यात आलं होतं. त्यावेळेस आपल्या शिक्षकांना अतिशय त्यांच्याबद्दल दुःख झालं होतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना संघटनेने पाठिंबा देऊन त्यांचं जे काम होतं हे तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि अशा प्रकारच्या काम करणाऱ्या शिक्षकांना या ठिकाणी पुन्हा निलंबित केल्याच्या नंतर पुन्हा पदस्थापना दिल्यानंतर या ठिकाणी एक शिक्षकी शाळा असताना 3 विद्यार्थी असताना या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचं काम त्यांनी आपल्या करून दाखवलं आणि जगामध्ये टॉप 10मध्ये शाळा जी आणली, अशा प्रकारचा जिल्हा परिषदचा शिक्षक, एक शिक्षक काय करू शकतो हे जगाला देशाला त्यांनी दाखवून दिलेलं आहे. म्हणून सर्व शिक्षकासाठी आपल्याला एक अभिमानाची अशी गोष्ट आहे.
आपली ही जिल्हा परिषदेची शाळा जगातल्या 10 शाळेमध्ये आलेली आहे. ही आपली जिल्हा परिषदेची शाळा जगामध्ये एक नंबरला येण्यासाठी आपण कोणत्या प्रकारचं आव्हान शिक्षकांना करू इच्छिता?
या ठिकाणी आपल्या जगात, देशातल्या आणि महाराष्ट्र राज्यातल्या सर्व शिक्षकांना मी एक विनंती करू शकतो की आपल्याला अतिशय अतिशय चांगल्या प्रकारची संधी आता आलेली आहे की जिल्हा परिषदचं जर शाळेचं जर नाव करायचं असेल तर आपल्याला चांगल्या प्रकारची संधी आणि या संधीचं आपण सर्वांनी सोनं करून जिल्हा परिषदच्या सर्व शिक्षकांनी त्यांच्या गावातील पालकांना ज्याच्याकडे ईमेल ID आहे त्या सर्वांनी या शाळेला मतदान करून ही शाळा देशात जगात एक टॉप नंबर 1ची शाळा कशी येईल अशा प्रकारचं जर आपण सर्वांनी सहकार्य केलं तर आपल्या या जिल्हा परिषदचं नाव आज सगळं जगामध्ये होईल. अशा प्रकारची मी सर्वांना एक विनंती करतो की सर्वांनी मतदान करावं आणि आपल्या या जिल्हा परिषद शाळेचं नाव करावं.
आपण आपल्या जीवनातील अमूल्य असा वेळ देऊन या ठिकाणी शाळेला भेट दिली त्याबद्दल आपलं या ठिकाणी अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद. चला केलं की नाही?